चोरीचा ट्रॅक्टर विक्रीसाठी आलेल्या पवन देसाई याच्यासह दोन अल्पवयीन मुलांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 6.5 लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर जप्त करण्यात आला आहे. भुदरगड तालुक्यातील बशाचा मोळा आणि सुक्याची वाडी इथून 4 दिवसांपूर्वी ट्रॅक्टरची चोरी झाली होती. या चोरीचा पोलिसांबरोबरच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून समांतर तपास सुरू होता. दरम्यान पोलीस अंमलदार राजू कांबळे यांना गोपनीय बातमीदाराकडून या चोरीमध्ये भुदरगड तालुक्यातील कडगाव इथल्या पवन देसाई आणि त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांचा समावेश असल्याचं समजलं. या चोरीच्या ट्रॅक्टर विक्रीसाठी भुदरगड तालुक्यातील नवले इथं चोरटे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी पथक तैनात केलं. 19 सप्टेंबर रोजी सायंकाळी गारगोटी आजरा रस्त्यावरील नवले गावात पवन देसाई आणि त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून चोरीतील 6.5 लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर जप्त केला. या चोरट्यांना भुदरगड पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. ही कारवाई उपनिरीक्षक शेष मोरे, हवालदार प्रशांत कांबळे, योगेश गोसावी, महादेव मगदूम, सागर साबणे, सुशील पाटील आणि सचिन पेंडखळे यांनी केली.